पती पत्नीच्या बाबतीत सुद्धा, म्हणजे स्त्रियांची सुद्धा जबाबदारी, मी असं फक्त पुरुषांसाठी बोलत नाही. काय कोविड आहे, व्यवसायातले चढ उतार आहेत, नोकरी जाणं आहे, अशा वेळेला तुम्ही ज्या लग्नात अनाभाका घेतल्या होत्या, दुःखात साथ देईन सुखात साथ देईन, त्या कळल्या नाही संस्कृतमध्ये असल्यामुळे. ते भटजी काय म्हणतोय आपल्या काही लक्षात आलं नाही आणि आपलं त्याच्याकडे लक्ष नव्हतं, आपण आंतरपटात तिथं टाचा उचलून पलीकडे बघत होतो की हिला बघून 1.5 महिना झाला, आता कशी दिसते बघूया एकदा परत. म्हणजे सांगण्याचा हेतू काय लक्षात घ्या तुम्ही, की जी वचनं, जे प्रॉमिसेस आपण लग्नात देतो, घास भरवताना व्हिडिओ काढतात, बरं काढतात कशासाठी? असं आयुष्यभर राहावं, असं घडत नाही ना, कारण शहाणपणाचा अभाव हे त्यातलं मुख्य कारण आहे. आणि म्हणून पहिल्यांदा इगो घालवा. आणि इगो घालवायचा म्हणजे कोण असतो आपण, खरं सांगायचं म्हणजे जरी परमेश्वराचे आपण रूप असलो तरी आपल्याला 80-90 वर्षाचं काय 100 वर्षाचं ॲग्रीमेंट, आणि ते पण वन सायडेड आहे, त्याच्या हातात आहे किती दिवस चालवायचं. म्हणून संत सांगतात ना, श्वास मोजून दिले, एक्झॅक्टली तसं आहे. म्हणून आपण हे करत असताना काय केलं पाहिजे, तर आपला अहंकार चेपला पाहिजे आणि समोरच्याचा जपला पाहिजे. आत्ता जर मी पुरुषांना इथं हात वर करायला लावला की खरंच आपलं घरात चुकलं असलं आणि तुम्ही कर्त्याच्या भूमिकेत आहात, तर चुकल्यावर कुटुंबातल्या सदस्याला म्हणजे पत्नीला, मुलांना, कुणालाही, किती लोकांची तयारी सॉरी म्हणायची? एकच हात वर झाला, एक हात एवढ्या हॉलमध्ये, आत्ता दुसरा, आता कॉपी होत राहील. पहिल्या क्षणाला हात वर होतो, काय त्या कौतुक करणं जमत नाही, क्षमा मागणं जमत नाही, चुकलंय म्हणणं जमत नाही, मिऱ्या वाटेल. आता घरात मिक्सर आहे, ग्राइंडर आहे, मिऱ्या कशाला वाटेल? पण हा मोठा सगळ्यात प्रॉब्लेम. दुसरा प्रॉब्लेम आहे चार्ज सोडण्याचा. म्हणजे आता जास्ती मला पेन्शनरच्या वय गटाकडे निघालेले लोक दिसत आहेत, चार्ज सोडायला शिका. बघा तुम्ही शाळेत ज्यावेळी पोराला आई घेऊन जाते त्यावेळी ते पोरगं तिचं बोट सोडत नाही, त्यात बसायची तयारीच नसते शाळेत, बळे बसवावं लागतं. आणि ते पोरगं ज्यावेळी मोठं होतं आणि नवीन मॅडम घरात आणतं त्यावेळेला आई त्याचं बोट सोडायला तयार होत नाही. बदलला, बैल झाला, पहिला तांब्या भरून घेत नव्हता, आता तिला नाश्ता मागतोय, तिला जेवायला मागतोय. तरुण आहे, आकर्षण आहे, असणारच की, त्यात काय वाद, नॅचरल आहे, हे स्वीकारायला शिका. ICUमध्ये ॲडमिट केलं तरी चाव्यांचा जुडगा कमरेलाच. ते डॉक्टर सांगतात गार पडले आता हे बाजूला काढा, ICUमध्ये नकोय. सांगण्याचा हेतू लक्षात घ्या तुम्ही. आपल्याला जसं ऑफिसमध्ये बदल्या झाल्यावर चार्ज हँडओव्हर करतात ना, दुसऱ्याच्या आनंदात आनंद वाटणं, बस तुम्ही संतच झाला.